नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा नगर परिषद निवडणूक रणसंग्राम. हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गाचे दर्शन घेऊन जनशक्ती नगर विकास आघाडीची रॅली. विश्वजित पाटील यांच्या रॅलीने परंड्यातील राजकीय तापमान वाढले. माजी आमदार स्वर्गीय ज्ञानेश्वर पाटील यांचे पुत्र निवडणुकीच्या फडात. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी जनशक्ती नगर विकास आघाडीला छत्री हे निवडणूक चिन्ह वाटप होताच वातावरणात उत्सुकता वाढली आहे. आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या भव्य प्रचार रॅलीने परंड्यातील राजकीय तापमान चांगलेच वाढवले आहे. रॅलीच्या सुरुवातीला हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गा येथे दर्शन घेऊन मुहूर्त साधण्यात आला. रॅलीत शेकडो कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. स्वर्गीय माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या स्मृतीचा व आशीर्वादाचा मजबूत आधार पाठीशी असल्याने विश्वजित पाटील हे जनतेचे उमेदवार अशी चर्चा मतदारांमध्ये सुरू आहे. जनाश्रय कार्यकर्त्यांची एकजूट आणि सहानुभूती हीच त्यांची ताकद मानली जात आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 5 मधील आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार सौ नंदा श्रीमंत जाधव व रईस मुजावर यांच्या प्रचारार्थ महिलांची दणदणीत रॅली काढण्यात आली. महिलांनी डोअर टू डोअर मोहीम राबवत मतदारांच्या घरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.